आधी जीभ छाटण्याची, आता चक्क गाडण्याची भाषा. 24 तासात आमदार संजय गायकवाडांचा दोनदा ताबा सुटलाय. आपल्या बेताल वक्तव्यांनी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवर चिखल उडवणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाडांची जीभ पुन्हा एकदा घसरली आहे. राहुल गांधींची जीभ छाटण्याची भाषा करणारे संजय गायकवाड आता काँग्रेसच्या नेत्यांना गाडण्याची भाषा करत आहेत. 19 सप्टेंबरला मुख्यमंत्री शिंदे बुलढाण्यात येणार. काँग्रेसमधल्या कोणीही त्यांच्या कार्यक्रमात अडथळा आणला तर तिथेच गाडून टाकीन, असा इशारा संजय गायकवाड यांनी दिलाय. संजय गायकवाड म्हणाले, 19 सप्टेंबरला मुख्यमंत्री बुलढाणामध्ये येत आहेत. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम होणार आहे, जो गोरगरीब शेतकरी मोलमजूर महिलांचा कार्यक्रम आहे. माझ्या कार्यक्रमात जर कोणी काँग्रेसच्या कुत्र्याने त्यांच्या कार्यक्रमात अडथळा आणला तर त्याला तिथेच गाडून टाकीन. त्यांनी फक्त आमच्या रोडवर पाय ठेवून दाखवावा. जर पाय ठेवला तर तुम्हाला कळेल शिवसेना काय आहे. मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी या काँग्रेसच्या मागणीवर बोलताना संजय गायकवाड म्हणाले, राहुल गांधींविषयी केलेल्या वक्तव्यांवर मी ठाम आहे. मी केलेलं वक्तव्य हे माझं वैयक्तिक वक्तव्य आहे. मी वक्तव्य केलं, मी माफी मागत नाही, तर माझे मुख्यमंत्री का माफी मागतील?
आरक्षण संपवण्याची भाषा करून आलेत, म्हणजे 100% त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल. अरे स्टेटमेंट मी केलं, मीच माफी मागत नाही तर माझे मुख्यमंत्री कशाला मागतील?
तुम्ही आपल्या वक्तव्यावर ठाम आहात का?
माझ्या वक्तव्यावर मी ठाम आहे. या देशातल्या 140 कोटी जनतेपैकी 50% जनतेला रिझर्वेशन आहे, आरक्षण आहे आणि ते आरक्षण संपवण्याची भाषा करणाऱ्याबद्दल मी जे वक्तव्य केलं मी त्याच्यावर ठाम आहे. 70 कोटी लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याची प्लॅनिंग काँग्रेसने केलेली आहे. ज्या 70 वर्षात या 70 ज्या मागासवर्गीय लोकांनी या काँग्रेसला सत्तेवर ठेवलं त्यांना चांगले दिवस आले, त्याच समाजाला संपर्क करता हे निघालेले आहेत. याच्यामध्ये आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, याच्यामध्ये ट्रायबल असतील, ओबीसी असतील, सगळेच. आणि पुन्हा मी उच्चार करेन की जो धनगर समाज आणि ओबीसी समाज आज आरक्षणात मागायच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, इतक्या वर्षांत आंदोलन करतो, त्यांना देण्याच्या आधीच त्यांचं आरक्षण खतम करायकरता हे यांचं सगळं प्लॅनिंग चाललंय. आणि म्हणून मी माझ्या वक्तव्यावर या ठिकाणी ठाम आहे. राहिला आंदोलनाचा विषय, तर काँग्रेसवाल्यापेक्षा जास्त आंदोलन आम्ही केलेली आहे, आम्हाला करता येतात. आणि तुम्ही तर काय फक्त कधी न ठाण्यामध्ये ठिया म्हणता, आम्हाला पण 10-10 हजार लोक आणून करता येतील. महाराष्ट्रभर सगळ्या ज्या ज्या जातीचं आरक्षण तुम्ही हिसकायचा प्रयत्न करून राहिलो त्या सगळ्या जाती पेटून उठतील आणि या काँग्रेसच्या विरोधामध्ये आंदोलन करतील आणि त्यांनी केलं पाहिजे. जे तुमच्या तोंडचा घास, तुमच्या लेकरा तोंडाचा घास हिसकवणार आहेत यांना अजिबात सोडायला नाही पाहिजे. या काँग्रेसवाल्यांना सगळ्यांनी जाहीरपणे याचा निषेध केला पाहिजे काँग्रेसचा. माझ्या तमाम देशातल्या 70 कोटी जनतेचं आरक्षण वाचवण्याकरता किंवा त्याला विरोध करणाऱ्याला जर धडा शिकवण्याकरता आमच्या गुन्हा दाखल होत असेल तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
तर तुम्हाला गुंड प्रवृत्तीचं म्हणून संबोधलं जाते, जाती दंगली घडवण्याचा प्रयत्न गायकवाड यांनी केला असं म्हटलं जाते काँग्रेसच्या वतीने.
दाखवा ना कुठं दंगली झाल्या, कुठं गुंडगिरी झाली, काय झालं सांगा ना. तुमचे काँग्रेसचा आमदार इकडे होता 5 वर्ष, कुठे काय झालं? आणि अशा प्रकारे तमाम करोडो गोरगरिबांचं आरक्षण हिसकावण्याची भाषा करण्याला उत्तर देणं ही जर गुंडगिरी होत म्हणत असतील तर अशी गुंडगिरी मला
Bureau report, SBN Marathi, Buldhana.